दहा हजार रुपयांची लाच घेताना विशेष सहाय्यक सरकारी अभियोक्ता रंगेहात ताब्यात. दिनेश पाटील याच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. न्यायालयात दाखल गुन्ह्यातील दोषारोप पत्राबाबत मदत मिळवून देण्यासाठी दहा हजार रुपयांची लाच घेताना पेण येथील न्यायालयात विशेष सहाय्यक सरकारी अभियोक्ता दिनेश जनार्दन पाटील याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलं. तक्रारदार आणि त्याच्या मित्राविरोधात पेण पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या गुन्ह्याचं दोषारोपपत्र न्यायालयात दाखल असून त्यांनी डिस्चार्ज अर्जही दाखल केला होता. त्या अर्जावरील सरकारी अभियोक्ता यांचं म्हणणं सादर केल्याबाबत आणि त्यासाठी मदत मिळावी, सीडीआर, एसडीआर आणि टॉवर लोकेशनचा अहवाल मिळण्यासाठी त्याने या दोघांकडून दहा हजार रुपयांची मागणी केली होती. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने न्यायालयाची परवानगी घेऊन सापळा रचला आणि दिनेश पाटीलला रंगेहात पकडलं. ठाणे विभागाचे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर, गजानन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुंधती येळवे, उपअधीक्षक नितीन दळवी, संतोष पाटील, जाधव, अहिरे, बासरे, विश्वासराव चालक गायकवाड यांच्या पथकाने कारवाई केली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.